डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील वसतिगृहाचे शुल्क 2065 रुपयावरून 3200 रुपये एवढं वाढवण्यात आलंय. हे शुल्क मुंबई, पुण्यासह राज्यातील इतर सार्वजनिक विद्यापीठातील वसतिगृहापेक्षा कमी असल्याचा दावा करणारं पत्र प्रशासनाने विद्यापीठातील प्राध्यापक आणि संलग्न महाविद्यालयातील प्राचार्यांना पाठवलं आहे.
राज्यातील विद्यापीठांचे वसतिगृह शुल्क: पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर 6100, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर maharashtra विद्यापीठ जळगाव 3500, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 4800, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर 4750, मुंबई विद्यापीठ मुंबई 6950, SNDT महिला विद्यापीठ मुंबई 3500, 3200, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ, डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ 3200 अशी विद्यापीठांच्या हॉस्टेलची यादी आहे. राज्यातील विद्यापीठांमधील सार्वजनिक वसतिगृहाच्या शुल्काच्या माहिती प्राचार्य प्राध्यापकांना दोन पानी पत्राद्वारे पाठवली आहे. या पत्रात 2008 पासून प्रशासनाने कोणत्याही प्रकारची शुल्क वाढ केली नव्हती. या 15 वर्षाच्या काळात महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला असल्याचंही म्हटलंय. वसतिगृहासाठी शासनाकडून कोणतेही विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेने नुकताच विविध वसतिगृहातील शुल्क वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यावरून विद्यापीठ प्रशासन व विद्यार्थी समोरासमोर आले आहेत. विविध विद्यार्थी संघटनांसह प्राध्यापक, विद्यापीठांच्या पदाधिकाऱ्यांनीही या शुल्कवाढीचा निषेध नोंदवला. हा निर्णय रद्द करण्याची मागणी कुलगुरूंकडे निवेदनाद्वारे केली. त्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने अनुदान मिळत नाही, त्यातच कमवा व शेकाचे मानधन 2008 पासून 720 रुपयांवरून 3000 रुपयांपर्यंत वाढले आहे. वसतिगृहाची देखभाल खर्च, लाईट, पाणी बिल, 52 वसतिगृहांसाठीचे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मानधन द्यावं लागतं. यामुळे ही शुल्कवाढ 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून लागू करण्यात येणार असल्याचंही प्रशासनाच्या पत्रात म्हटलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.